प्रत्येक असं वाटत होतं बरं का, अंदाज होता आपला की प्रत्येक जिल्ह्याचं एकदा सोबत लागेल म्हणून, पण तसं नाही मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याचं त्यांनी आपापल्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. साधारणतः वीस तारखेपासून ग्राउंड सुरू होण्याची शक्यता, त्याबद्दल परिपत्रक सुद्धा मी आपल्या या चॅनलला टाकलेलं आहे. ते परिपत्रक तुम्ही जाऊन चेक करू शकता, चॅनलला व्हिजिट करा. त्या ठिकाणी जे पोस्ट म्हणून जे आपले असतं त्या पोस्टमध्ये जाऊन मी ते परिपत्रक टाकलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याचे आहे, काही जिल्ह्यांमध्ये वीस तारखेला आहे, काही अठ्ठावीस तारखेला आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे. म्हणजे साधारणतः वीस तारखेपासून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जसं जसं फॉर्म आलेले आहेत तशा त्या प्रकारे त्यांनी भरती प्रक्रिया ही राबवण्याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं कुणी कुणा कोणत्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे तुम्ही चेक करा. मी तरी सुद्धा टाकलेलं आहे की कोणत्या जिल्ह्याला तारखा आलेल्या जिल्ह्याच्या त्या जिल्ह्यांच्या तारखा मी टाकलेल्या आहेत आपल्या पोस्ट या टॅबमध्ये. तर त्या ठिकाणी तुम्ही चेक करा की जानेवारीच्या वीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. एक जिल्ह्याचं हे वेगळे असणार आहे. बघा मित्रांनो, काही जिल्ह्यांचं मी सांगतो, काही जिल्ह्यांचं वीस तारखेपासून आहे, काही जिल्ह्यांचं अठ्ठावीस तारखेपासून आहे, काही जिल्ह्यांचं फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला हा महत्त्वाचा विषय असणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही चेक करा की कोणत्या ठिकाणी तुम्ही भरलेला. आतापर्यंत आपल्याकडे काहीतरी का सात जिल्ह्यांचेच फक्त update आलेले आहे की त्या त्या जिल्ह्यांचं, तरी मी टाकून दिलेलं आहे आपल्या चॅनलवरती की त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता की कोणत्या जिल्ह्याचं आहे त्याबद्दलचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, नवीन काय update आली तर आणखी टाकत दाखवत जाईन. मी फक्त एकदा काम करा की तुमच्या जिल्ह्याला जी मुख्यालय जे आहे त्या मुख्यालयामध्ये कोणी असेल तर त्या ठिकाणी एकदा कन्फर्म करा की त्या जिल्ह्याची तारीख काय असणार आहे. पण साधारणतः ही वीस तारखेपासूनच भरती प्रक्रिया चालू होणार आहे. त्याच्यामुळं कुणी विचारत बसू नका, काही गरजेची गरज पडणार नाही आहे. काहीतरी थांबा, आता ह्याच्यामध्ये मी जर बॅकला जर गेलो तर मला सांगता येणार. बघा, सोलापूर आणि सोलापूर ग्रामीण हे सुद्धा वीस तारखेला आहे. छत्रपती संभाजीनगर आहे ग्रामीण हे सुद्धा वीस तारखेला आहे. आणि मीरा भाईंदर सुरुवातीला म्हणत होते वीस तारीख वीस तारीख, पण मीरा भाईंदर काही अठ्ठावीस तारखेपासून होणार आहे. पुणे शहर सुद्धा साधारणतः फेब्रुवारी चालू होईल. पुणे शहर सुद्धा, पुणे आणि मुंबई हे फेब्रुवारीपासून चालू होतील, कारण की बिग सिटी आहेत, खूप मोठी त्या ठिकाणी यंत्रणा, त्याच्यामुळे पुणे आणि मुंबईचं महिन्यामध्ये चालू होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे आतापर्यंत जे update आले मित्रांनो, आपण काही मी काय मनाने सांगत नाहीये, या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि वीस तारखेपासून ग्राउंड, वीस तारखेपासून जे पुढचे दहा आहे ते काय लय दहा दिवस.
बघा मित्रांनो, आपण भरून सुद्धा लगभग दहा एक महिना पूर्ण झालेला आहे. आता पुढच्या दोन दिवस फॉर्म संपून सुद्धा एक महिना पूर्ण होतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की जी जी भरती प्रक्रिया होती राबवण्याची सुरुवात करणार होतो, तर त्याची जी तारीख आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये नाही जरी म्हटलं तर प्रत्येकी दहा जिल्ह्यांना जर वीस तारीख असेल तर वीस तारखेपासून तुमच्या हॉल तिकीट एक तरी, आता माझा अंदाज सांगतो बरं का मित्रांनो, मी फक्त वैयक्तिक अंदाज सांगतो की वीस तारखेपासून म्हणतायत की ग्राउंडची सुरू होणार आहे. आणि त्यातल्या त्यात ते की पहिल्यांदा जे चालक पद आहे चालक पदाचं ते मुंबई, आता मी सांगितलेलं नवी मुंबई सुद्धा आहे. आणि सुरुवातीला ते काय ते म्हणतात की चालक पदाला जागा कमी असल्याने पहिले चालक पदाचे घेत आहे फिजिकल हे शारीरिक चाचणी, माझी जोडी चमली, मी जास्त बडबड केलं, तर पहिल्यांदा चालक पदाचं ते फिजिकल घेणार आहेत. त्याच्यानंतर आपले जे जनरल पद आहे ते जनरल पदाची फिजिकल म्हणजेच शारीरिक चाचणी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचं हे थोडं थोडंसं थोडंसं वेगळं आहे. म्हणजे काही ठिकाणी जर समजा चालक पदं जास्त असतील, जनरलची पदं कमी असतील तर त्या ठिकाणी जनरलचं पहिलं फिजिकल होईल, चालकचं नंतर होईल. ज्या ठिकाणी चालक पदं कमी आहेत आणि जनरलची पदं जादा जादा आहेत अशा ठिकाणी चालकचे भरती प्रक्रिया पहिली होणार आहे. पुणे मुंबई या ठिकाणी जे आहे ते त्यांचे तर आणखी नाही आकडा म्हणजे कमी होणार त्याचं, पण माझ्या अंदाजानुसार ते सुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होतील. हे जेवढे मी सांगितलेले आहेत, मग मी भाईंदर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा शहर असेल किंवा सोलापूर ग्रामीण असेल, हे सगळं काही पासून चालू होणार आहे. पण माझा वैयक्तिक अनुभव म्हणजे अनुभव वैयक्तिक अंदाज असा आहे मित्रांनो की ते सगळेजण म्हणतात की वीस तारखेपासून फिजिकल चालू होईल म्हणून, पण मला असं वैयक्तिक असं वाटतं की तारखेपासून हॉल तिकीट यायला होतील असं मला वाटतं बरं का मित्रांनो. जर समजा पंधरा तारखेला जर इलेक्शन असेल, पंधरा तारखे सोळा तारखेला जर हे असेल, निकाल असेल लगेचच, तर तीन दिवसामध्ये पडेल हे वाटत नाही, पण वीस तारखेपासून मे बी हॉल तिकीट येतील आणि पुढच्या फेब्रुवारी महिन्यापासूनच आपलं फिजिकल रेग्युलर असं वाटतं बरं का मित्रांनो. त्याच्यामुळं तरीसुद्धा तुम्ही वीस तारखेलाच फिजिकल सुरू होईल या हिशोबाने प्रॅक्टिस करा, जेवढं होईल तेवढं आता अफवांवरती विश्वास ठेवू नका जास्त. आणि मी जे मी काही जे सांगतोय मित्रांनो ते सर्व काही त्याचं परिपत्रक आलेलं आहे, ते परिपत्रक जे आहे आपल्या चॅनलच्या पोस्ट या टॅबमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही एकदा जाऊन चेक करा. आणि त्यातल्या ज्या जिल्ह्यांची आतापर्यंत माहिती आलेली आहे ते कोणते कोणते जिल्हे आहेत ज्याची वीस तारखेपासून सुरू होणार आहे, तर ते वीस तारखेपर्यंतची ते जिल्ह्यांत पण मी ॲड केलेलं आहे. ठीक आहे. आणि का म्हणतो मी वीस तारखेपासून तिकीट येतील, कारण की सव्वीस तारखेला आपला प्रजासत्ताक आहे म्हणजे रिपब्लिक डे आहे, तर त्याची प्रॅक्टिससाठी कमीत कमी पाच ते सहा दिवस लागतात आणि त्याची प्रॅक्टिस झाल्यानंतर वीस तारखेला तेवढी यंत्रणा ते त्या ठिकाणी राबत असते, ग्राउंड त्या ठिकाणी यूज केलं जातं. त्यामुळं मला वैयक्तिक असं वाटतं की वीस तारखेपासून हॉल तिकीट यायला सुरू होते आणि फेब्रुवारीच्या च्या पहिल्या आठवड्यामध्ये मला वाटतं सुरू होईल आणि लगभग सगळ्या जिल्ह्यांचं सेमच असणार आहे. त्याच्यामुळे आता फील राहू नका, प्रॅक्टिसकडे लक्ष द्या, ठीक आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेल, ठीक. आता सध्या तर एवढंच सुरू होणार. जय हिंद.